नमस्कार मित्रांनो, बघा आज पिन बोकडाचं मटण न्याय आलोय. बघा पांडुदादाला आज पिन ठेवाय घेतलंय, ठेवलं या. मग बोकडाचं मटण घेतलंय अर्धा किलो. पांडुदादा चिकन खात नाही म्हणून अर्धा किलो बोकडाचं मटण घेतलंय आणि 1 किलो चिकन ती पांडुदादाच्या पाहुणे आहे ती त्यांच्यासाठी 1 किलो चिकन घेणार आहे. बघा प्रोसेस चालू आहे आतमध्ये. 1 किलो चिकनची बिर्याणी करणार आहे पांडुदादा. बघा जवळ पिन इथं लांब लांब पळायला लागले आता. <laughs> काय झालं लांब पळायला?
काय तुम्ही सुट्टीच द्या नाही.
हा?
काय तुम्ही सुट्टीच द्या नाही म्हणलं.
सुट्टीच देणार म्हणलं आजचे दिवस पण तुम्हाला कणकून खाऊ घालायचं. निलेश भाऊची सारखी पण आठवण झाली पहिलो, बरोबर. तर आज चालू आहे बघा इकडे मस्तपैकी नियोजन त्यांचं चालू आहे. झालं एक 10 मिनिटात आपलं ओके मध्ये होतंय. बोकडा इकडं चिरून बिरून ओके ठेवले बघा पिशवीत, एकदम फ्रेश. म्हणजे इथंच आहे सगळं ओरिजिनल इथं.
हो, हे काय बघितलं की दादा, फ्रेश आहे, ताजं आहे.
तसं डुप्लिकेट माल नसतो ह्या मार्केटला इथं, ओरिजिनल सगळं.
ताजं आहे, ताजं आहे.
आता हात फिरवाय चिकन कडे.
होय होय, चालू आहे, चालू होऊ द्या प्रोसेस, होऊ द्या चालू, तुमची प्रोसेस होऊ द्या चालू. चिकन आता 1 किलो सांगितलंय आणि बोकडाचा अर्धा किलो. गुळणा गुळणा नुसता होतोय. तर बघा बघा इकडे 1 किलो चिकन कट करा घेतलंय बघा आता मस्तपैकी. अर्धा किलो बोकडाचं पॅक केलंय. विचार हाय डोक्यात अर्धा बागतंय का नाही, अजून अर्धा घ्यावा बोकडाचं. पण आता कसं करायचं?
नाही नाही, बागते नुसतं चिकन वर <laughs> भात पण खायचं त्या बरोबर. बिर्याणीत भात पण असतो.
अर्धा किलो बाकलं बोकडात का घेऊ अजून अर्धा?
बागतंय. <laughs> Very good.
बागतंय ना? <laughs> पण दादा म्हणते आता बास झाला अर्धाच. का काल पण घेतलं होतं 1-1.5 किलो. बघा हे असं चालू आहे बघा मस्तपैकी चिकन फ्रेश भेटतंय बघा इथं. कोण आटपाडीत असेल तर या. तर बघा 1 किलो चिकन अर्धा किलो बोकडाचं ते आहे आपल्या पांडुदादाची गाडी. गाडी जी एवढी भारी वाटते चालवायला, लय भारी वाटले बघा गाडी, एक नंबर नुसती. ती कुठे ठेवता गाडी चालवायला म्हणजे खरंच म्हणजे ह्या गाडीला म्हणजे कसं आहे आता आपल्या गाडीला हाय घेर बीर सगळं, ह्याला काय नाही, ह्याला डायरेक्ट तुम्हाला सांगतो ही Okay झालं ना आता हे?
Driving mode. ओके, ड्रायव्हिंग मोड आता सोडायचं आता हळू.
लक्षात राहते का नाही?
हो हो, राहत.
धरा कॅमेरा तुमच्या हातात.
लगेच.
जमते ना मला?
जमतंय, एकच नंबर.
असं आहे ना?
जाऊन द्या आता हळूहळू, काहीच नाही आपल्या.
हा बरे बाबा, नवीन ड्रायव्हर आहे, जरा समजून घ्या.
बा थांबा थांबा.
लोक थांबायला वेटच करत नाही ती बघा अजिबात.
लगेच पूर्ण निघायला बघायचं.
लगेच बारकी गाडीवाली लय जबरदस्त, लगेच एका झटक्यात निघून जाते ती.
हा हा. <laughs>
तर आता आपल्याला काय काय घ्यायचं आहे? खडा मसाला.
आता आपल्याला थांबा, मी विचारतो.
फोन करा, फोन करा, तुम्ही करा फोन, मी आहे तोपर्यंत ओके मध्ये. आता म्हणजे कसं आहे, ह्याचा आचारी वेगळाच आहे हो. हे जे आचारी राणीत आहे ते बघा, त्यांनी आता घरनं फोनवर सांगणार काय खडा मसाला कुठला आणायचा. लगा चालूच आहे, लगा लाऊडस्पीकर आहे ओके मध्ये.
हा, विचारतो काय काय आणायचं.
हॅलो.
ऐक ना, ते मसाला काय काय घ्यायचा सांग ना.
आ.
मसाला काय काय घ्यायचा सांग ना.
ही करा, सुहाना बिर्याणी मसाला असतो बघा मोठा पॅकेट.
मला एक काम कर, व्हॉट्सअपला लिस्ट लगेच पाठव.
व्हॉट्सअपला पाठवा, व्हॉट्सअपला.
हम्म, बर.
ओके.
कुठं बायकांचं तुम्हाला सांगतो सतरा सांगायची, गाड्या माणसाची एवढी टकोरी चांगली नाही देव ध्यानात ठेवायचं की.
ध्यानात राहत नाही आता. <laughs> ध्यानात राहत नाही लगेच डोक्यामध्ये गिन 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 असते.
तर चला मित्रांनो, आम्ही आता घेतोय खडा मसाला, बिर्याणी हे सगळं.
हा.
चिकन आणलंय, मटन आणलंय, आता करा की राव.
चाललंय चाललंय करतोय.
काय तुम्ही असं बसले ना, आमच्या पोटाला कोण घालायचं?
हे काय घालतोय, काय आणलंय सांगा की आम्हाला.
तुम्ही आता फोटोच घेऊन बसला. मटन आणलंय अर्धा किलो बोकडाचं, चिकन आणलंय 1 किलो. तुम्ही खात नाही बोकडाचं, नाही तर मटनच घेणार होतं सगळं.
हा.
तुमच्यासाठी चिकन आणलं, काय करायचं?
मला नाही आवडत.
पातेलं आणलं, पातेलं.
बोकडाच खातच नाही का तुम्ही?
नाही, आमच्या बोलाय वकडाला.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही मेंढरात खाता का मग?
<laughs>
बकर बकर.
बकर. झोप लागली का नाही रात्री घरात? का भूत का भूत बीत होती?
निवांत लागली उलट. नाही भूत भीत कायची भूत आहे ती?
नाही ना,
आम्हीच भूत आहे.
ताणून लाव भूताला.
हा मग काय तर. काय बापू.
बापराव आमचा बसलाय बघा इकडं,
बापरे वारी लागतोय हा.
लाजतोय.
एकदा बापू हा.
हा तू म्हण की, तू म्हणल्यावर लागलं मग.
बापू हा, हे का ओके हा. हा.
अहो लय कष्टात आणलंय राव, करा लवकर.
बया कसलं कष्टात ना काय कष्ट केलं ह्याला.
पांडुला सांगा आपण काय काय कष्ट केले
अय, लय कष्ट आहे व्हिडिओ बनवाय, कष्ट नाही काय?
मग.
नाही नाही, ही आणायला कष्ट लावलं.
लय कष्ट. अहो गेलो असल्या उन्हात तानातनं
कष्ट म्हणजे उन्हात तानाचा.
चिरावं लागेल काय चांगलं का तसंच?
जाऊन. नाही चिरायचं काय नाही, बारीक केलेला या.
हॅलो.
दोन तेवढं करायचं.
धुवून घे.
हा दोन फ्रेश दोन घ्या.
अहो इकडं आलतो पंढरपूरला.
बोकडाचं करा सुक्क पांडुला हे. मी काय खात नाही, आज देवाला जाणार आहे.
हा.
हा.
हो चला की 10 मिनिटात व्हिडिओ हाणून घेऊ.
होय होय, करो करो.
हा तिथं चालू इकडं.
परत काय हे होणार नाही.
सगळं हे ह्याच्यात एका.
पोरांचा बघा डाव लागलाय कारख्यान बघा कुरकुरा.
हा
काल पांडुदादा मी येताना भरपूर आणलं होतं, आता मी घेऊन आलोय बघा.
टाकलं की
डाव लागला नसता पोरांचा बघा. कुरकुर लय नसते जाणार आता पांडुदादा काल लय म्हणजे लय आणलं होतं.
काल दिवसभर कुरकुऱ्यावरच येते, सकाळपासून आज कुरकुऱ्यावरच येते.
हा, आणि मेन कुरकुरे पांडुदादा लय फॅन आहे बघा. सकाळी उठल्या उठल्या कुरकुर खात बसलेलं, त्यामुळे तब्येत अशी लुकडी आहे.
कुरकुरे हा कुरकुरे.
लुकडे पूजा खायला करून घालतात टायमा म्हणून कुरकुरा दिवस काढावा लागतात.
अहो नशिबान बायको भेटले ते आपल्याला ती बघा, नाहीतर आपल्याला हायाच राहायची वेळ आली असती. खरा का नाही हो?
हा मग काय हा.
आजकालच्या जमान्यात पुरीच देत नाही ती कोण, आणि आमच्यासारख्याला टपरे माणसाला तर कोण द्यायचं?
हम्म.
काय काम?
<laughs>
चला.
पूनम कोण इकडे गेले? करा म्हणा स्वयंपाक, कना कना कना.
दीदी, हे कुठे टाकायचं?
कृष्णा करमलं का तुला? कृष्णा सायकल काय सोडली नाही बघा.
हा.
कालपासनं रात्री रात्र झोपेपर्यंत सायकल खान खान. तिकडे टाकून ये जा तिकडं.
हा, आणि ही नेऊन ठेव घरात तिकडे.
त्या आधी टाकून या, हात धुवून या. मोना आमची बघा कुरकुर खातीये.
मोना लय आवडते कुरकुरे, हे का नाही मोना?
होय मोना, मोना बिन तशीच आहे हडकुळी. खा खा.
कृष्णा, तू सायकल कधी शिकलाय? सायकल सायकल कधी शिकलाय?
वाढदिवसाला बडेला घ्यायची ना सायकल आता.
पाणी आहे की तर कळशील.
पूनम ताई कुठे गेले तर?
बाबा
दोन दिवस असेल.
हा का, झालंय दोन मग आता.
थांब दिदा. अजून येणार. पाणी कशात भैया?
तो काय इकडे कळशील आहे.
त्या कशी ते तो तांब्या तिथे.
धुवायचंय का?
हा.
खाली सांड बाई.
ते सांग. काय सर?
हम्म.
ए बाबू.
पाणी काय पिऊ काय सोडू ना बघा बघा सारखी रडते.
काय झालंय तिला?
काय झालं?
अय कृष्णा, लगा बहीण रडते लगा.
बस पाटील, चल.
काय झालंय काय तिला?
मोना,
मम्मी.
अय मोना,
पूजाने घाण सवय लावली तिला.
मोना,
काय?
तुला कुरकुर आवडते का दही आवडतं?
हा.
दही आवडतं का कुरकुर? कुरकुर. तरी तरी म्हणलंच. आमच्या बापाचं दुःख बघा, मध्ये जावलेलं बरं झालं बघा. बघा मानव लय मोठं झालं, लय वरडाचा पट्टी बदलताना
हा. काय झालं बापू?
कराट उठलं होतं, कराट कराट बँड.
होय.
बँड माणसाला बँड होती.
हा.
ब्रँड माणसाला बँड उठले.
ब्रँड माणसाला बँड होती.
अंकिता, आज गारेगार आहे का नाही? मग सर्दी होऊन बसली, आता शांत बसायचं आजचे दिवस.
पहिलीच होईल.
असं आहे काय?
अजून तुम्ही लय खाल्ले ते.
मला नाही, मी 100 गारेगार खाल्ली तर मला सर्दी होत नाही.
असं म्हणा व्हावं.
आज नाही आला गारेगारवाला.
कधीच होत नाही गारेगाराला सर्दी.
ए ओ दिनेश भाऊ, गारेगारवाला कुठे आहे?
हा, गारेगारवाला आज काय येत नाही. एक दिवसाआड येतो. आज बोलवून गेला अवघड मग आवर्जून
ते रस्ता करायचंय ना.
होय, नाही.
बघ.
एक दिवसाआड फिक्स येतो. काय आहे, तसंच असतं ते.
ते तसंच असतं.
ताटले आण ग. काढायचं नाही बाजूला रश्याला.
हम्म.
खालू.
नाही नाही केलं तरी चालेल.
मी माझ्या नाही रस्ता करून तिची त्यांना.
आता ह्याची बिर्याणी करणार.
हम्म.
तुम्हाला जमते का तुमचं बिर्याणी?
हा.
तुमच्या घरातला आचार्य आहे का हे?
आचार्य घरातला, हा एक्सपर्ट आचार्य घरात.
होय, आला चांगलं शिकून काढलंय बरं का.
मग काय, सगळं येत.
नाही नाही, आलंच पाहिजे, येतं ना, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे हो.
पोळ्या बिळ्या सगळं करतो बघा आमचा आचार्य. तुझ्या हाताला बघ लागलंय काहीतरी करतो.
त्यात अजून असत.
तर मित्रांनो, आजची बघा बिर्याणी आपल्या राणी ताई करणार आहे. ते बघा, मस्तपैकी बिर्याणी, बोकडाचं सुक्क मटण.
त्याला चिरूनच घेतलं.
जबरदस्त तांदूळ बिंदूळ सगळं, खडा मसाला, मटण मसाला पुड्या, दही आणलंय. आम्ही अशी बिर्याणी कधीच करत नाही, आम्हाला करायला येत नाही मुळात मध्ये. पण आज बिर्याणी करणार आहे ती, बरं खायला मी नाही, मी निघालो आता देवाला.
शिकवतात की राव. आल्यावर खावा की.
आता काय आले आता उद्याच, आता उद्या यायचो.
नाही ना, आल्यावर.
एका दिवशी काय होतंय, दररोज जात असतं.
हा.
एखाद्या दिवशी काय होतंय, थांबा की.
नाही, तसं चालत नाही हो.
वारे.
वार आहेत वय.
तसं काय नाही, बरं माझ्या मित्राला एक थांबवून घेतले खास त्यासाठी. तर मित्रांनो, चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओत. बघेल आपला आजचा ब्लॉग पूर्ण झाला, कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.